नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. या श्रावण महिन्यामध्ये सर्वात जास्त पुण्यकर्म केलं जातं. या महिन्यामध्ये सर्वात जास्त पूजा अर्चा केल्या जातात. नेमकं या मागचं कारण काय आहे की ज्यावेळेस चातुर्मासामध्ये भगवंत विष्णू ज्यावेळेस शयनाला जातात त्यावेळेस पूर्ण जगाचा भार कोण उचलत असेल तर तो कोण सांभाळत असेल तर तो म्हणजे महादेव. म्हणजे महादेव या श्रावण महिन्यामध्ये ज्यावेळेस आपल्या घरामध्ये किंवा आपल्या पृथ्वीतलावरती सर्वात जास्त त्यांचा वास असतो, त्या वासामध्ये आपण केलेली त्यांची पूजा अर्चा किंवा त्यांची अर्चना, त्या अर्चनेमुळे आपल्याला लवकरात लवकर फळ प्राप्त होतं. आता या श्रावण महिन्यामध्ये अनेक वेळेला आपण काय करतो की आषाढ महिना संपत आला की आपण पूर्णपणे नॉनव्हेज थांबवतो किंवा आपण नॉनव्हेज खात नाही. तर यामुळे काय होतं की जे काही गोष्टी पूजा अर्चा आपण केली आहे ते पूजा अर्चा आपल्याला लवकर फलित प्राप्त होते. असं सांगतात की कुठलीही पूजा करताना नॉनव्हेज असेल किंवा कुठलंही व्यसन करून जर पूजा केली तर त्या पूजेचं फळ प्राप्त होत नाही. या येणाऱ्या 3-4 महिन्यामध्ये आपण नॉनव्हेज पूर्णपणे वर्ज्य करतो. या महिन्यामध्ये आपण कुणीही नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे या महिन्यामध्ये सर्वात जास्त पूजेचं फळ आपल्याला लवकरात लवकर फळ प्राप्त होतं. तर आता या श्रावण महिन्यामध्ये शिवाची उपासना करायची कशी, तर जसं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की अलंकार प्रियो विष्णू जलधारां प्रियो शिवः नमस्कार प्रियो सूर्य ब्राह्मणो मदर प्रियः. म्हणजे विष्णू भगवंताला अलंकार प्रिय आहेत आणि भगवंत महादेवाला देवादिदेवाला फक्त जलप्रिय आहे. म्हणजे एक लोटा जल जरी महादेवाला अर्पण केलं तर तो सर्वांना प्रसन्न होतो. म्हणजे महादेव हा भोळा स्वरूपामध्ये सर्वांना आशीर्वाद देणारा आणि सगळ्यात कमी कष्टामध्ये लवकरात लवकर फळ देणारा कुठला देवता असेल तर ते देवता म्हणजे देवादिदेव महादेव. म्हणून या श्रावण महिन्यामध्ये नित्यनियमाने आपल्या घराजवळ कुठेही महादेवाचं मंदिर असेल किंवा आपल्या घरामध्ये कोणालाही ब्राह्मणाला बोलून रुद्राभिषेकाचं फळ सगळ्यात जास्त फळ रुद्राभिषेकाचं मानलं गेलेलं आहे. म्हणून रुद्राभिषेक करून सुद्धा आपण या महिन्यामध्ये उत्तम पुण्यकर्म मिळू शकतो. आपल्याला ग्रहपीडा असेल, आपल्या घरामध्ये कुठली वेगळी बाधा असेल तर ह्या सर्व बाधा निवारण करण्यासाठी महादेवाचं रुद्राभिषेक केल्यानंतर किंवा आर्थिक कुठली गोष्टी अडकल्या असतील किंवा आपल्या घरामध्ये व्यवसाय विना कोणी राहिला असेल किंवा कोणाला नोकरी लागत नाही आहे, कोणी शिक्षणामध्ये लवकर प्रगती करत नाही आहे, तर त्यांना रुद्राभिषेकाचं सर्वात जास्त फळ मानले गेलेले आहे. किंवा एवढा नित्यनियमाने रोज सकाळी उठल्यानंतर स्नान कर्मादी कर्म कर्म स्नान संध्यादी कर्म झालं नंतर आपण एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन शिवावरती ओम नमः शिवाय म्हणून जर अर्पण केलं तर त्याचं चांगल्यात चांगलं फळ आपल्या मानलं गेलेलं आहे. तर या आर्थिक दृष्टीसाठी किंवा घरामध्ये सुखप्राप्तीसाठी, संतती प्राप्तीसाठी तर कुठल्या द्रव्याने शिवाला रुद्राभिषेक करावा हे डिस्क्रिप्शनमध्ये मी सांगितलेलं आहे. आपण नक्कीच ते वाचा आणि त्याप्रमाणे उसाचा रस असेल, तेल असेल किंवा कुठल्या गोष्टीसाठी कुठलं द्रव्य वापरायचं आहे ते नक्कीच मी माझ्या या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. त्या लिंक ओपन करून आपण ते पहा. नक्कीच आपल्याला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा आणि हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा. सर्वांना शेअर करून ह्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.